शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, माझं नाव रघु शिंदे आणि आपण बघत आहात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो. तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सोलार पंपाला नेमकं सुरक्षिततेसाठी नेमकं त्याला कंपाऊंड कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करूत. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे हा कंट्रोलर आहे इकोट्रॉनचा म्हणजे इकोजनचा हा, आणि हा solar pump तुम्हाला मोबाईलवरती चालू बंद करायचा असेल तर हा दिलेला सिरियल नंबर मला सांगायचा आणि मला कॉन्टॅक्ट करायचा. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9356451916. तर सर्वप्रथम मित्रांनो, मी आलेलो होतो इथं चोरदोळा या गावामध्ये, हिंगोलीमध्ये. तर हा कंट्रोलरचा प्रॉब्लेम झाला होता. कंट्रोलरची खालचं सॉकेट मित्रांनो, प्लसचं जे MC4 connect आहे ते जळून गेलं होतं. तर इथं एक आपल्याला कंपाऊंड दिसलं होतं, तर म्हणलं कंपाऊंड शेतकऱ्यांसाठी दाखवतो आपण. ठीक आहे, तर सर्वप्रथम पाहू शकता मित्रांनो, हा solar pump जुना सोलार कंपनीचा पंप आहे आणि या शेतकऱ्यांचं जे मित्रांनो अण्णाभाई जाधव मामाचं सोलार आहे. तर आपण आता बघूत यांनी याला कंपाऊंड कसल्या प्रकारचं केलेलं आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, यांनी अशी जाळी आणलेली आहे लोखंडी आणि एक याला पुढून समोरून 2 अँगल घेतलेले आहेत आणि साईडून 3-3 अँगल घेतलेले आहेत. म्हणजे 3 आणि 3 6, 6 अँगलमध्ये सर्व 6 आणि 7 8, 8 अँगलमध्ये सर्व काम होऊन जाते मित्रांनो. आणि हा जो जो आपला लाईटिंग अरेस्टर आहे हा साईडलाच आपण लांब रवलेला आहे, जे की सोलर पंपच्या 5 फुटापासून लांब असायला पाहिजे. जसं की हा फ्रंट भागाकडून आहे, पण हा जो अँटिना आहे तो मागच्या भागाला असला पाहिजे. मित्रांनो, या सोलार पंपाचं आपण पाणी बघूत, नेमकं जुना सोलार कंपनीचं पाणी नेमकं कसं मारतं. तर हे बघू शकता मित्रांनो, 3 HPचं प्रेशर आहे, एकदम चांगल्या प्रकारचा प्रेशर आहे, खूप चांगला आहे. ठीक आहे, आता दुपारचे 12 वाजलेले आहेत, तर पाणी पण एक नंबर मारते मित्रांनो. ठीक आहे, शेतकरी अत्यंत खुश आहे, पाणी पण चांगलं मारते, यामुळे शेतकऱ्यांनी कंपाऊंड गिंपाऊंड करून त्यांची सुरक्षा अत्यंत चांगल्या प्रकारची केलेली आहे मित्रांनो. हे बघू शकता पाण्याचं प्रेशर किती आहे, तर 2 इंची पाईप आहे मित्रांनो, तो 2 इंची पाईपामधून एवढं प्रेशर बाहेर पडते. ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो मित्रांनो की तुम्हालासुद्धा अशा प्रकारची जाळी करायची असेल, जसं की आपला जिल्हा कोणताही असो, तरी आपण तुम्हाला सर्व मटेरियल सांगून सगळ्या गोष्टी सांगून असल्या प्रकारचं कंपाऊंड आपण तुम्हाला करून देतो. त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9356451916. तुम्हाला अशा प्रकारची जर जाळी करायची असेल, आपण तुम्हाला याचं माप वगैरे घेऊन जाळी किती लागते, अँगल किती लागतात, दरवाजा कसा लागतो, सगळ्या गोष्टी समाविष्ट करून आपण तुम्हाला अशा प्रकारचं जे हे आहे मित्रांनो, कंपाऊंड आहे, हे तुम्हाला आपण 100% करून देऊत. त्यासाठी मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेलाच आहे. तर मित्रांनो, आता जुना सोलार कंपनी थोडक्यात वैशिष्ट्य दाखवतो. बघू शकता फाउंडेशन वगैरे कसं आहे आणि कंपनी जे पॅनल आहे ते मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा जुना सोलार कंपनी करते आणि ही 500 वॅटची पॅनल आहे मित्रांनो. ठीक आहे. बाकी इथं बघू शकता बाज वगैरे आहे, सगळ्या गोष्टी ओके आहेत. ठीक आहे, बसण्यासाठी वगैरे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की.